हो, आडो राहिलो.
आडो लावतो.
हा? कसा विचारतो.
काय सांगतो, काळोख पडायच्या आधी दारा लोकांना ऐकतात आणि टकली दामतात किती भूता पिसावली हो.
भूताचा काल बघले काळोख पडा, येदी मोठी मोरी उडा होती वरती ऐकतात माणसा.
काय सांगतात?
होय तो.
तुमचं कपाळ जाग्यार हा. काय सांगतात काय?
अगो, होय गो.
माका बाय भीती वाटता भूता म्हटली काय.
होय का तो?
माका भीती तुमची वाटता. एखादा भूत येत आणि तुमच्या मानगुटीवर बसत तर?
माझ्या मानकुटीवर बसला तर मी याच्याकडे जाणून टाकतलो.
हो.
या वाईट घेतलेलो असा तर भूत आणि भूताचा बापूस असला तरी ऐकायचं नाही समाज.
होय होय, सांगतात मोठेपणा. चला बेगीन. कोण बाय बाहेर बोलता. कोणीतरी साथ घातल्या तुमका हो? बाई माणसाचा आवाज येता, बहुतेक भानगड तुमचीच काहीतरी दिसता.
माणसं घरात काय माणसाला काय ढोरा वाटतो.
होय हो, पण बाई माणसं किती साथ घालतला?
मग कोणतरी इला असता.
बघा जावा दारा कोण आता. कोण हो? म्हणजे राजांची बाय, राजांची बाय आमच्या घराकडे. म्हणजे पाया पडते, पाया पडते.
मला पद्धत यांची आवडली नमस्कार करण्याची.
तुका चेडू कसली पद्धत?
म्हणजे?
ही पद्धत ना याच्या आयुष्य ही अगोदर आकडी चालू आता माझं पाया पडली. या तेव्हापासून करू लागला. आता तिला केले हिचा चाला, ह्याचा चालू झाला.
आणि माका काकडी दिली हा.
पण मी इथं आले याला कारण आहे. केवळ धीराचे चार शब्द दे.
रितेश गावडे सावंतवाडी, रितेश गावडे सावंतवाडी यांच्यानी आमका तिघांकाय बघा 100 रुपये दिलेले आणि माझे घरवाल्यानी माका. देव त्यांचा भला करते, माझाही भला करते. kaleshwardashavtar natyamandalच्या वतीने आभार मानतो.
मी इथं आले याला कारण आहे. केवळ धीराचे चार शब्द देण्यासाठी आले. सांप्रत राज्यात जे काही घडतंय ते आपल्याला ज्ञातच आहे. तेव्हा सावध राहा.
आधी पहिला घरात जा.
राजकरण्याचा सहाय्य करा. येणाऱ्या प्रसंगाला.
आज पटकन सांगा गेला.
बापू सरी खूप दया असा ऐकलो.
राजाची बायको ती, आपल्या प्रजेची तिका काळजी असतली. चला, बेगीन बेगीन टकली दाबे दार लावून घ्यावा पुन्हा. कुऱ्हाड आधी उशात ठेवा. समजा भूत इला आणि तुमच्या मानगुटेक धरल्या तर मी या कुऱ्हाड घालीन, माझ्या मानगुटेक धरल्या तर तुम्ही कुऱ्हाड त्याच्या कपाळात.
समजा मानकुट्याक धरल्या धरता ती मानेर मारून देतोय.
कोणाच्या?
भूताच्या.
हा.
माका जर निजे सुरुटायशी तुका दिवस मरमर मराम जीव घालव गेलो समजले बा.
हा. ह्यात तुमका मी ह्यात तुमका मी सांगतोय, तुमका सवय असा डोळ्याक डोळा लागलो काय मग पहाडेसून ताडे तगडा टाकूची.
कपाळावर कुऱ्हाड घालतलो. काय टाकणार?
म्हणजे डोंगरात. शुभरात्री.
होय, मध्यरात्र आहे आणि या मध्यरात्रीची वेळ म्हणजे आमचा आमचा आम्हाला कर्तव्य पूर्ण केलं पाहिजे. प्रत्येकाचं रक्तभक्षण करणं माझं काम आहे.
काय करताय? अहो लोका झोपली सोडा आधी. अहो झाला काय तुमका? तुमका सांगलेलं नाही वाटत तिथं. घबरा.
बोलायचं नाही. चुप. तू चुप.
काय करता?
<laughs>